sanjay nirupam आज शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. दुपारी 3 वाजता ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये sanjay nirupam यांचा हा प्रवेश होतोय. sanjay nirupam यांच्यासोबत शेकडो कार्यकर्ते हे यावेळेला उपस्थित राहणार आहेत. sanjay nirupam हे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अखेर प्रवेश करतायत. अखेर त्यांचा शिंदेंच्या शिवसेनेमधला प्रवेश निश्चित झालेला आहे. काँग्रेसकडनं त्यांच्यावरती कारवाई करण्यात आल्यानंतर sanjay nirupam कोणत्या पक्षामध्ये जाणार याबद्दल काय चर्चा सुरू होते आणि अखेर या सगळ्या चर्चांना पूर्णविराम मिळतोय. sanjay nirupam आज शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. तर आज दुपारी 3 वाजता ठाण्यामध्ये sanjay nirupam यांचा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. यावेळेला मोठ्या संख्येने त्यांचे कार्यकर्ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. sanjay nirupam यांच्या शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आज प्रवेश होतोय. ठाण्यामध्ये हा प्रवेश होणार आहे.